Family katta काय घेणार, चहा मागू की कॉफी?
गाईज, ही साडी बघा आणि तिची प्राइस बघा.
घेतल्या भांडे लग्नाचे सगळं नंबर वन.
सुखरूप आलो. हॅलो गाईज, आज मावशीची वरमाईची साड्यांची शॉपिंग चालू झालेली आहे. आम्ही ठाण्याला आलेलो आहोत आणि बघा किती जण आहोत आम्ही.
येस.
चला आता आम्ही जाऊ कला मंदिरमध्ये चाललेलो आहोत. ठाण्यामध्ये गेले बिरी जमाने इथे साड्या छान वाटलेल्या म्हणून आम्ही याच शॉपमध्ये आलेलो आहोत. तर चला बघूया साड्या बघा, साड्यांचा कलेक्शन त्यांचा.
एवढे एवढे हॅवी नको.
ग्रीन ग्रीन
हो नाही, तुम्ही काम
आता ग्रीन वाली साडी बघायला आणली ही,
हा आणतो.
बट आम्हाला पिंक कलर पाहिजे. फक्त पॅटर्न बघतात.
हा
बघा, बोलतो तो कटलाय पक्का असे बोलताय.
काही घेऊ.
आता पिंक कलर आणलाय, यांना पिंक कलर पाहिजे होता ना.
हे घ्या, एक नंबर. अजून भरपूर फुशिया पिंक राणी
वेगळा
कलर खूप भारी आहे. आपण मस्त पीस आलाय आता नवीन, एक नंबर पीस आहे.
आता पिंक साडी आणली.
कलर पण खूप भारी आहे. राणी गोल्ड, त्याला राणी गोल्ड म्हणतात.
वर्क बघा साडी.
हे लावून बघा, खूप छान दिसेल.
शॉपिंग करतात मावशीची, बघते कशी वाटते साडी. दुसरी साडी आणली
कलर बघा किती छान आहे.
पण
नवीन कलर आहे, असं नाही तुमच्याकडे. मोरे इथे पण बघा, तो पण येणार आहे त्याची. हे भाई इथे पण बघत जा समोर. हा, आणि स्माइलनी बघत जरा.
आणि हे परफेक्ट बसेल ते तुम्हाला. हिने
हा मस्त वाटतं कलर, छान दिसतो माझ्याकडे.
मावशी आरशात बघतात.
फोटोला हेच कलर छान दिसेल तुम्हाला असा प्रॉपर.
गाईज, ही साडी बघा आणि तिची प्राइस बघा. इथं बघूया. काका, ती साडी काय इतकी महाग आहे?
ते ते प्युअर पैठणी आहे, रेशम वर्क. त्याची प्राइस आहे one lakh fifteen thousand, pure Asavari border.
तुम्हाला पाहिजे का ती साडी? असावरी साडी. इथे मावशी साडी ट्रायल चाललाय मावशीचा. इथे साड्याचा कलेक्शन तर खूपच छान आहे, तुम्ही नक्कीच विजिट करा.
कारण
सॉरी, मला माहित नाही
अशी प्लेन पाहिजे आम्हाला.
बुट्टीमध्ये ते बुट्टी प्रकार घ्यायला लागेल तुम्हाला. ब्रॉकेट मध्ये नाही येणार. ब्रॉकेट मध्ये कसा जरीचा लुक जास्त दिसतो, जरी जास्त दिसतो.
आता आता कुठली राणी पाहिजे बघा. गुजरातची राणी पाहिजे, आपल्या जयपूरची राणी पाहिजे.
हा, हे बरोबर येईन बघा तुम्हाला. याच्यात राणी सेट दिसणार त्यांना, राणी सेट दाखवून.
आता राणीचे सगळे राणी लावतो.
बघल्या आणि याला आम्ही वर्क करून घेऊ नंतर.
वेगळे ब्लाऊज
ताई, रुपाली तुम्हाला ते बोलवतात बघायला तिकडे.
मी मस्त वाटते इकडून ताईने बोललो.
चला तिकडे बघायला आता. करताव आम्ही हिला आम्ही वर्क करून घेऊ आणि मामाकडून एक लाखाची साडी आहे मावशीला नावावर टाकायला.
ती पण एक साईडला लावून दाखवू. ही दाखवू एक साईड.
दिसतंय.
चष्मा.
आणि साडी ट्राय करताना ही साडी वर्क केलेली आहे, फुल हँड वर्क आहे.
एक लाख किती?
कितीची साडी आहे ही?
एक लाख पंचेचाळीस.
एक लाख खालच्या पुढं साडी आहे काहीतरी.
एक लाखाची साडी आणली.
Full handwork,
बघ
त्याच्यामध्ये काम बघा ना, ते मोर पूर्ण.
full handwork आहे.
मावशी डिझाईन बघते. आपल्याला वर्क डिझाईन वर्क करून घ्यायचं इथून पूर्ण. ते दादा आहेत, ते वर्क करतात.
मग दुसरे
साडीला पूर्ण भरून घ्यायचे, त्यासाठी ते डिझायनर आहेत ते दादा वाटतं, ते पूर्ण करणार.
दोन्ही बॉर्डर छोटी झाली, मी सांगते तुम्हाला.
यांना थंडी भरली. या मावशीला, तिला चक्कर आली.
झोपले.
मला दोन तास झाले पण ते कंटाळले नाही बरे. बघा साडी तुम्हाला दाखवते मी. पूर्ण भरलेली साडी आहे. प्राइस काय या साडीची?
त्याच्यात राणी असती तरी घेतली असती ना का?
प्राइस काय तर फिफ्टी एट असेल.
ही पन्नास
हा, पंचेचाळीस.
पन्नास हजारापर्यंत साडी आहे ही.
पन्नासच.
घेऊन जा आले तर. छान आहे साडी.
काही रेट घेतले.
पसंत आल्यास
हम्म
हम्म कॉल करतोय. पन्नास हजारची साडी घेते तुला बरं.
तुला
झोपल्या ताई आमच्या. ही साडी बघा गाईच, किती भारी आहे हे.
ही बघू दे, ही बघू का
मला खूप आवडली ही साडी.
तिला
ही पण बघा, या साडीचा कलर आणि डिझाईन टॉपची आहे, पण खूप हेवी आहे.
नेऊन येऊन घ्या सगळा पैसे बिसे नवरीलाच पाहिजे ना.
वजन मग बघूया.
काठारीमध्ये दाखवा ना चांगली.
तर ही बघा, ही एक काढली साडी. मावशीचं झालं फायनल.
खाली दाखवा त्याला या बोलते थोबारा.
आता इथे बघू. कंटाळल्यात, झोपली त्याच्यात.
बारा पंधरा.
अरुण मावशी पण झोपलेली, उठली.
साधी साधी सिल्कची.
साड्या चाल्यात अजून झाल्या नाही. खूप लय झालं वाजलेत, भुका लागलीत आम्हाला.
Thank you.
यांना कॉफी द्या गाईस.
ही लावू का सेल्फ वाली तुम्हाला?
सुस्तावली ना आमची माणसा.
हे बघा,
वरमाची साडी फिक्स झालेली आहे.
ही तुम्हाला आवडली तर हे तुम्ही लावून बघा.
आता पतुताईला अशाच मावशी घेते साड्या.
Family katta काय घेणार, चहा मागू की कॉफी?
काहीच नाही.
काय घेशील तुम्ही?
चायू बाजार.
Family katta काय नाही घेत आता, जेवायचा टाइम झाला Family katta.
बाबा बाबा, एक पार्टी मागो भाई.
दुसऱ्या दुकानात आले त्या साड्या बघायला, तिथे झाले फायनल. आता इथे बघतात, साड्यांची व्हरायटी दाखवतात. मला काय फक्त साड्याच बघायच्या असतात, आम्हाला कंटाळा आला गाईस. सेजल ताई रंगोलीमध्ये आलो आणि या अगोदर आलता आम्ही तिकडे कपडे घेत होतो. बसल्या ते आपल्या लेडीज लेडीज वर्गणी आपल्या बसलेले आहेत. महिला बचत गट. दमलो आम्ही.
आम्ही नाही लावलो.
बघा साड्या बघतात ते आता.
ग्रॅम ग्रॅम मध्ये फरक पडतो.
नाही अरुणाला कसं
साड्यांचं अजून चॉईसच होत नाही.
किती
साडे
पाच वाजायला आलं, बाजूलाच पडल्यात,
पाहिजे मग तुला एक मग असं कर, ही घे घे ती हिरवी घे.
कंटाळल्या.
हा तरी जमन दोन्ही घेत्या, दोन्हीशी दोघींना पटल दिदी असा.
मग मग एक वेळ दोघींना भरोसा.
ते साड्या बघतात या मॅडम परत दुसऱ्या दुकानात झोपली.
हे मावशी
तुम्ही काय हे बनवताय, ब्लॉग बनवताय?
नमस्कार.
लॉक करायची आमची. याच्यात दीदी निस्ती प्लेन दीदी
नाव सांग दुकान
रंगोली साडीमध्ये आले शॉपिंगला आणि एक
चला तुम्ही.
तुला घेतला नाही एक निस्तीच.
ताई बिचारे आपले आरामात झोपताय.
मावशी उठली.
आल्या.
साडी खूप छान आहे, मला पण आवडली. ही आता आम्ही ब्लॅक साडी बघली आणि आता ही साडी बघितली.
अच्छा, याचा नको काढू फोटो.
वर्क केलेला आहे. कितीची आहे ही?
साडी कितीची आहे बाळा हे? तीन हजार सहाशे पन्नास ची.
बघा तीन हजार मध्ये तुम्हाला ब्लाऊज पण वर्क केलेला भेटेल.
ब्लाऊज फ्री आहे, एक ब्लाऊज फ्री.
फ्री आहे ब्लाऊज.
घ्या, हे बघा, यांना फ्री भेटला ब्लाऊज.
बघा मस्त आहे मावशी. घे मावशी. मग प्रतीक्षाला घेतली. आता काली साडी बघा, आता मकर संक्रांत आली ना, शूट करायला. साडी बघा, मस्त साडी आहे, आवडली आम्हाला. काल्यांची किती काल्या लावल्या साड्या. आणि तिथं मावशीचा आणि तिथं मावशी जर आजच्या हल्दीच्या साड्या बघतात.
तेरे को इंस्टा में डाल दिया.
कंटाळवली एकदाशी. कधी होते झाल्या झाल्या आम्हाला. घरातून मला वाटते अकराला निघलेलो. मालाला यांचं
तुम्ही लोक आहे ना दोघे टाइमपास आहे, तू एकटा उचलू शकतो.
सामान आलाय. ये इथं पिसाळलेत, मारला त्याई. Nice nice.
छोटे छोटे मुलांची काय जीव घेणार काय तू त्यांच्या?
गाईज गर्दी बघा मार्केटला. इथं मावशी थांबली. अजून शॉपिंग काही संपली नाही आमची. कालोख झाला, गर्दी पण वारली. मग अशी कोण पण नव्हतं ना, आता बघा. मॅगडीला घेतलं बर्गर आता आम्ही आणि चालू लय भूक लागली. पहिले शेवपुरी खाली, मग आता बर्गर खावायला आलोय. वडापाव पण घेतलं. आता चला, कला मंदिर मधून साड्या घेतलेल्या आहेत ना. आता गाडी थेट निघणार गोल्याला. खूप म्हणजे खूप दमवली. एक स्टॉप असेल वाहलला, मग सरळ जायचा. कंटाळलो.
हे काय घेवायचं एका दिवस.
The next day.
चलो दौलारीबाई शॉप.
खूप घाई जाते उतरायची रस्त्यातच उतरत
हो, रस्त्यात गाडी थांबत नाही त्याच्या अगोदर ही दरवाजा उघडत होती.
शॉपचं फक्त नाव दिसलं आणि हिची घाई झाली.
हिची काय झाली. चला आता आपण जाऊया. इथे आपण आलेलो आहोत आणि इथे ताई आहेत.
सो अरे welcome welcome, नमस्कार. धवलारीबाईच्या शॉपमध्ये तुमचं स्वागत आहे. योगायोगाने माझी भेट झालेली आहे.
हो,
मंगळवारी दुकान बंद असतो, चार वाजता ओपन होतो, पण तुम्ही लकी आहात.
आम्ही खूप लकी आहोत, आम्हाला भेट झाली.
काय आयडीचं नाव आहे तुमच्या?
Family katta.
अरे वा, मी फॅमिली दाखवते ते तिची.
हल्दीला येणार आहेत या ताई.
हो, मलाच माहित नाही बुकिंग केले. व्हॉट्सअपला बुकिंग आहे, व्हॉट्सअपला नंबर सेव्ह झालाय. ते काहीतरी आता
हम्म.
अरे तुम्ही हात जशी अगरबत्तीना पाहिजे जशी मेणबत्ती.
दीदीला आहे असती म्हणून दिली.
मम्मी मम्मी जेजुरी गेली, नाही तर आले नाही ना. मम्मीशीच बोलू ना मी.
हम्म.
त्याला कलमकारी लेहंगा बोलतो.
इथं खेळायला आले. मस्त आहे.
ही तशी नाही मूर्ख इथनं.
खुशी जाईल तिथं वाटायला लागली. ही आता साडी
बघ साडी, बघ ब्लाऊज, बॅक साईड
मला ही साडी आवडली दाखवायची.
गाईस भारी प्रिंट आहे.
प्रिंट एक नंबर आहे.
सिम्पल पाहिजे तुला.
aagrikoli print.
हा
अमेरिकन.
हो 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 आपलं ऑनलाईन एकदा पाहिजे तर वेल एज्युकेटेड असेल तर ऑनलाईन
ताई, साडी कितीला दिली?
सहाशे रुपयाला, सहाशे रुपयाला.
बघायचंय.
माझं शॉप नाही, हा अवनीताईंचा शॉप आहे.
जर चांगला नाही तर आपल्या दुकानात सहाशे.
अवनीताई फुल बिझी आहेत.
सोनी साठी नॉनव्हेज साडी संडेला लावायला घे. मस्त आहे तुझ्यासाठी नॉनव्हेज साडी, संडेला लाव.
Thank you guys. मी नॉनव्हेज खात नाही, पण मी प्युअर व्हेज आहे.
काय बोलतोय, नॉनव्हेज साडी.
तो यांचा बिल झालेला आहे अठरा हजाराचा. पटापट पटापट पैसे द्या. चला, आणि मी यांच्याकडे जाणार पण आहे.
आणि ताईच्याकडे खूप छान असा कलेक्शन आहे, तुम्ही नक्की विजिट करा ताईंच्या शॉपला.
ताई कशी वाटली?
कुठे आहे? सुकापूर.
नाही पण मस्त स्वभाव छान आहे तुमचा. आमच्या दोघींचा एक मेला लग्न झाले दोन हजार सोळात. टायमिंग काढा लग्नाचा, आमचा साडेसात होता.
हा तसं चालतात ते अंदाज चालतात. चला आता गाईज, मी लग्नाला येणार रहीजा. पटापट सगळे या.
हल्दीला आणि लग्नाला येणार आहेत.
किती तारीख आहे आपली? ब्लॉग लवकर जाईल. अकरा फेब्रुवारीला.
हळद अकरा तारखेला आहे आणि बारा सगळे या.
अकरा फेब्रुवारीला या, मी येणार आहे. आताच ऍडव्हर्टायझिंग, फुल मजा. चला तिला घालावा.
आमची माणसं कुठे पण जाताना अटकल्याशिवाय निघत नाही.
चला टाटा.
मी निघलो आता. कुठे चाललो आपण?
आता आम्ही चाललो प्रांशुलकडे ब्लाऊज टाकायला.
कराव्याला चाललो. करून आणलेला, सर्दी झाली खूप. बेसमेंटला अडकवून ठेवलेला आणि खाली पडला.
दुसरा.
बघा, खाली पडला, बेसमेंटला अडकवून ठेवलेला. चला, वाशिका बंदर. गाईज, आता रस्त्यात मावशी भेटली. जाता जाता परत आलो शॉप मध्ये. मावशी रस्त्यात भेटली तर डबल शॉप मध्ये परत.
हा असला योगायोग असेल का? आता गाणी सूट होईल. झटपट पटापट.
आईची व्लॉग चालू केला तर मेकअप चालू झाली.
कशी लोकांना ओरिजिनल कलर दिसायला नको आपला डावरल.
The next day.
आता चाललो आम्ही बॉम्ब बॉम्बेला. मामी आल्यात.
कौशी वाट बघतो यांची, आम्ही आता आले नाही.
यो वैशालीला वालू वाढीस नाही मग नाही का वैशाली नाही करायची बरोबर का असं असं रुपाली बराटे का
चला, खूप लेट करतात मामी सया. चला बॉम्बे. आजचा व्लॉगर असेल तुमच्या सोबत दिव्या पाटील.
आम्ही आलो भुलेश्वर मार्केटला. इथे भांडी बघत आहोत कन्यादानासाठी.
भैया यो नको, यो नको.
एवढे सेट काढलेले.
इसमें खालू का लिखा हुआ अभी.
अजून शॉपिंग चालू आहे. सर्वजण चूज करतात कुठली भांडी घ्यायची.
हाय गाईज, आता आम्ही पूर्ण पॅक सेट बघत आहोत. ते जर चांगलं वाटलं तर आम्ही घेणार. काय भैया कांबोट्याचा भैया आहे आमचा एक एक दाखवू भैया सारा.
उचलून बघा हो. हा, आमचा फोटो काढा.
आता ही भांडी खरेदी केलेली आहे.
हो या मॅडम.
पितळेचा ताट.
हा सोन्याची आयटम आहे, एकदम गोल्ड आहे. हा क्वालिटी मस्त आहे, चांगली आहे, गॅरंटी वाली, पाच वर्षाची गॅरंटी आहे डिझाईनची पण, कॉटनची पण, आणि नंबर वन चीज आहे. बघली किती चांगली आहे, एकदम ओरिजिनल आयटम. बस.
इथून आम्ही खरेदी केलेली आहे कन्यादानासाठी. भांडी घेतलेली आहे. यांच्या दुकानाला विजिट द्या. कन्यादानाची भांडी घेण्यासाठी आलो आहोत. या दादा काकांनी आम्हाला स्वस्तामध्ये दिलेली आहेत खूप भांडी.
कोणाला यायचं असेल तर इथे विजिट करा.
हे आपले कामोटकर आहे.
ते पॅकिंग झालेले आहे. आम्ही कन्यादानासाठी भांडी बघितली. यांच्याकडे ऑर्डर दिलेले आहेत, ते दोन तीन दिवसानंतर घेऊन येतील.
मटका आहे, ओरिजिनल आहे, पाणी पियला एकदम चांगला आहे. लग्नामध्ये द्यायला मस्त आयटम आहे, मस्त भांडी आहे. हा बहिणीने घेतल्या भांडी लग्नाची सगळं नंबर वन.
आम्हाला त्यांनी एक कन्यादानासाठी हा भांडा फ्री दिलेला आहे एवढी खरेदी केल्याबद्दल thank you. मी इथे समया बघण्यासाठी इथे संपूर्ण पितलेची भांडी, देवाच्या मूर्त्या भेटतात. इथे ही समई घेतलेली आहे. इथे सर्व मूर्ती भेटतात. हा लॉक खूप छान आहे. आता ऑलमोस्ट आमची कन्यादानाची खरेदी झालेली आहे. दुपारी बाराला निघालेलो, रात्रीचे दहा वाजले तरी अजून शॉपिंग चालू आहे. फायनल दुकान आता.
हा, हे वैशाली, मीनाक्षी.
आता गाडी येताना पूर्ण रिकामी आलेली आता.
घेतलं, बाटल्या घेतल्या. मसाला आता परवा आहे मसाला.
फक्त चेहरा दिसतात, मागे पुढे सगळा पॅक.
मसाला परवा तुमची ब्लँक.
पुढे गाडी चालवताना पण मांडीवर पिशवी आहेत. एवढ्या बॅगी पूर्ण झालेल्या आहेत. आता चला, बाय बाय मुंबई.
हाय गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत पतुताईच्या ब्राईड शॉपिंग करायला. तर चला.
आणि आता सेजलचा येतात आणि मानसी ती तिथूनच येणार आहे. आता आम्ही तिथून सेजलच्या भेटतील, तर सेजलसाठीच कॉल आला एक मिनिट.
आम्ही चौघी मॉलला आलेलो गाईज. बघा, त्या तिकडे डीमार्टला गेल्यात. ही बघा फोनान घुसली. ही पण बघा, आम्हाला चौघींना मॉलला पाठवली आई. मी आता ही घेतलेली आहे. बघा बघा, साबण बघतात आता. आल्या आल्या न ही तशी बॅग करते.
एनर्जीसाठी हे घ्यायचं का?
घेतला. या बघा, काही ना काय बघतात तशी.
यो बघ कसला मस्त लवचा बघ. यो घेऊ, ये मस्त.
हे घेतात आता हे. या काय ना काय करतात.
गुलाबजाम बनवू.
घे घे, पिंक वाला घ्या मग, पिंक वाला घ्या मग. आता अडपणा बघा, जोडवा आहेत ना शेवटी ते अडपणा करतीलच.
तू पांडा तुझ्यासाठी पांडावली यान गिफ्ट आणलं तिला पांडावली पिशवी.
हिचा पण बघा.
पाऊस पडणार वाटतं.
पिंक थीम आहे म्हणून पिंक छत्र्या घेता.
सोनी.
आता बघा गाईज, अडपणा झालाय.
गाईज, पिशवी पकडण्यावरून भांडणं चाललं त्यांच्या, टाकून आले त्या डीआयवाय मध्ये. हॅलो गाईज, आता आम्ही चाललोय सगळ्या वाशीला. पतुताई पण तिकडे पोहोचलेली आहे. तर आता बघूया आम्ही. आता पतुताई सगळं भेटली तेव्हा सुकून त्यांच्याजवळ गेलो, भेटूया आता. चला, बाय बाय.
गाईज, आम्ही आता पोचलेलो यांच्याजवळ. ही बघा पायल नाही, या बघा, फायनली भेटलेले आहे ते आम्हाला. दुकानात आली पण याला काहीच पसंत नाही येत. नाही, ही इथं बघा कसली दमलोत आम्ही.
अवतारा बघा गाईज.
आलेले आहेत आता.
नाही आली ती.
आता बघतो इकडे.
भैयाला एकच नाव टाकायला सांगलेला, भैयानी पंधरा नाव टाकलं. आता आमच्या लग्नाला पण आम्ही हेच वापरू.
ये भैयाला सांगितलेला.
आता आम्ही माझ्या लग्नाला पण हेच वापरायचा. जवशर खपत नाही, जवशर हेच वापरू.
तसं काय, आता आम्ही आलो खाऊ घ्यायला. आता कधी बोलत इथे आली बास्केट घेऊन. एवढा सामान घेतला आम्ही.
ते बघ काय आहे.
ते मेंट आहे, मेंट फ्रेश.
एवढा घेतला मी दोन बकेट. तिसरा घरी आहे. दोनच.
आज बस बसाचे.
चल चल, तू करायला बस. चष्मा घेतात. त्या दिवशी पण आम्ही इथून चष्मा घेऊन गेलो, बिचारा भैयानी ओळखला.
डोक्याला लावून जाणार आहे शंभर.
नाही काय पैसे दिला मी नाही याचं. सौरव जोशी की तिथं समुद्र आहे, तर बोलतं स्टेडियम आहे का? ट्रेनच्या बाजूला स्टेडियम.
गाईस, फायनली
मला एक दाखवू का? आम्ही काय बघा किती गेली वेदिका, वेदिकानी.
स्टेडियम बघा.
स्टेडियम बघा.